नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा यांनी अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये कृषी क्षेत्राला काय मिळालं, शेतकऱ्यांच्या कोणत्या अपेक्षा होत्या किंवा लाडक्या बहिणींना पंधराशेचे एकवीसशे होणार का, पुढे योजना ही चालू राहणार का, याची सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं ह्या दोन गोष्टी होत्या. एक म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि दुसरी म्हणजे लाडक्या बहिणींची योजना पुढे चालू राहणार का, पंधराशेचे एकवीसशे रुपये होणार का. कृषी विभागासाठी नऊ हजार सातशे दहा कोटी रुपयाची तरतूद ही करण्यात आलेली आहे. पण त्यामध्ये मुख्यत्वे ज्या काय घोषणा करण्यात आल्या निवडणुकी काळामध्ये त्या या ठिकाणी पूर्ण झालेल्या दिसत नाही आहेत. कारण कर्जमाफीची घोषणा ही निवडणुकीपूर्वी करण्यात आली होती आणि अर्थसंकल्पामध्ये ही पूर्ण होईल अशी संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची अपेक्षा होती. पण या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी निराशाच हाताशी आलेली आहे, कारण कोणत्याही प्रकारची कर्जमाफी ही करण्यात आलेली नाही. त्यानंतर सन्मान निधीमध्ये वाढ होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, पण त्यामध्ये सुद्धा कोणतीही वाढ ही त्या ठिकाणी झालेली नाही. ही सुद्धा घोषणा निवडणुकी कालावधीमध्ये करण्यात आली होती. बारा हजार रुपये जो काही सन्मान निधी शेतकऱ्यांना दिला जातो तो आम्ही पंधरा हजार रुपये करू अशी घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर सोयाबीनचा बाजारभाव असेल, त्यानंतर भावांतर योजना असेल, म्हणजे जे काय हमीभावाने जाहीर केला जातो त्यापेक्षा कमी बाजारभावाने त्या ठिकाणी माल खरेदी केला तर जो काही मधला फरक आहे तो त्या ठिकाणी भावांतर योजनेमुळे शेतकऱ्यांना मिळाला असता. म्हणजे ज्या काही निवडणुकीपूर्वी घोषणा केल्या होत्या शेतकऱ्यांसाठी त्याची पूर्तता या ठिकाणी करण्यात आलेली नाही आहे. त्यामध्ये ज्या काही पाठीमागील योजना ज्या आहेत, म्हणजे सौरपंप असेल, मोफत वीज असेल, म्हणजे या गोष्टींची पुनरावृत्ती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी छत्तीसशे कोटी रुपयाची तरतूद ही करण्यात आलेली आहे. म्हणजे पुढील एक वर्षभरासाठी निधी उपलब्ध केलेला आहे. म्हणजे पंधराशे रुपयाने त्या ठिकाणी महिलांना हप्ता हा मिळणार आहे. म्हणजे पंधराशेचे एकवीसशे रुपये आम्ही करू ही घोषणा निवडणुकीत करण्यात आली होती, पण पंधराशेचे एकवीसशे केले गेलेले नाही आहेत. फक्त ही योजना पंधराशे रुपयानेच त्या ठिकाणी पुढे चालू राहणार आहेत. कारण भरपूर महिलांना प्रश्न पडला होता, ही योजना पुढे बंद होईल का, चालू राहील का, म्हणजे ह्या संपूर्ण महिलांना त्या ठिकाणी प्रश्न पडला होता. पण ही योजना पुढे सुद्धा चालू राहणार आहे, कारण या अर्थसंकल्पामध्ये पुढील एक वर्षभराचा निधीची तरतूद या या ठिकाणी करण्यात आलेली आहेत. म्हणजे प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये त्या ठिकाणी महिलांना हे मिळणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.